नमस्कार, सर्व पत्रकारांचे मी नगरपंचायत कसई दोडामार्गमध्ये सर्व स्वागत करतो. आज पत्रकार परिषद घेण्याचा एकमेव हेतू म्हणजे जो विकास आराखडा आणि त्याची हरकती आणि त्याची सर्वात 12-13 तारीखला होणारी जी सुनवाई आहे, सुनावणीच्या संदर्भात आज मी एवढे दिवस झाले हा विकास आराखडा 2017ला त्याचा ठराव झाला होता आणि आज 8 वर्ष झाले.
सगळेच मध्ये आहे सगळ्या
ह्या सर्व आराखड्यामध्ये जे काय घडलं आणि जे लोकांच्या हिताचं आहे, लोकांच्या नुकसानाचं आहे, हे सर्व आज जनतेला समजलं पाहिजे.
तोच बदल.
एवढे दिवस मी कुठचीही पत्रकार परिषद विकास आराखड्याच्या संदर्भात घेतली नव्हती, पण हा विकास आराखड्याच्या संदर्भात पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे काही आपल्या समाजामध्ये असलेले पुढारी म्हणा किंवा नेते म्हणा किंवा काही जे लोकांमध्ये गैरसमज पसरत आहेत, गैरसमज असे पसरतात की नगरपंचायतने काहीतरी मोठं तुमच्यावर लादलेलं आहे, नगरपंचायत तुमचं नुकसान करत आहे. हे सर्व गोष्टी खोट्या आणि चुकीच्या आहेत. ज्या ज्या लोकांना काही हरकती असतील त्या हरकतींची तर 12-13 तारीखला त्यांचं म्हणणं आम्ही घेणारच आहोत. त्यापूर्वी पण उद्या आहे, उद्या आम्हाला जरी नगरपंचायतीने विचारलात तरी त्यांची प्रश्नांची आम्ही सर्व उत्तरं देऊ. ह्या विकास आराखड्याचं ठराव 16/3/2017ला पूर्वी झाला होता. त्यानंतर 21/7/2018ला त्याची मुदतवाढ भेटली. त्या विकास आराखड्याच्या नंतर प्रोसेस असते ती 5/12/2018 रोजी आपण पत्रव्यवहार करून वगैरे सर्व ते मंजूर करण्यात आलं. 19/1/2021 रोजी GIS प्रमाणेने पूर्ण ELUचा आपण जे एक संस्था निवडली होती, Tandon urban social solution private limited आणि नगरपंचायत विकास आराखड्याचे TP नगर रचनाकार ह्यांच्यानी संस्था निवडली होती ती. आणि ही सर्व नगर रचनाकार ह्यांचे काही अधिकारी ह्या आराखड्यासाठी त्यांच्यानी निवडले होते आणि हा सर्व आराखडा आणि ELU त्यांच्यामार्फत नगरपंचायतला भेटलेला आहे. आणि हा आराखड्याचा सर्व जे ओपन प्लेस, जे काय रस्ते, जे काय घरं जी होती ती ELUमध्ये फायनल झाली. त्यानंतर नगरपंचायत बरखास्त झाली, आपलं प्रशासन लागलं. प्रशासनाच्या काळामध्ये ELU प्रसिद्धीकरणात आला 2021मध्ये. तर प्रसिद्धीकरणात परत त्याची 2024मध्ये सर्व नगररचनाकार यांची सदर क्षेत्राची विकास योजना तयार करण्यासाठी व त्यासाठी संपूर्ण नगरपंचायत हद्दीतील क्षेत्रांचे सर्वेक्षण करणे आणि जे काय आरक्षित जागा करायचे असतात, कुठे आरक्षण टाकायचं असतं, हे 20/4/2021मध्ये नगररचनाकारांचे जे निवडलेले अधिकारी होते, CO होते, ह्यांच्यानी आरक्षणात टाकण्यात आली.
16/8/2022ला पारा स्वीकार म्हणजे पारो विकास आराखडा जो प्रस्तावित करण्याचा आराखडा होता हा अधिकारी नगरपंचायतकडे याकडे मुख्याधिकारी यांच्याकडे दुरुस्तीसाठी आला 16/8/2022ला. नगरपंचायत कसई दोडामार्गच्या विशेष सभा जो सर्व प्रोसेस झाल्यानंतर जे आमच्या लक्षात आलं की हा विकास आराखडा जर फायनलाइज झाला तर आपल्या काही लोकांची नुकसान होऊ शकतात, त्यामुळे मी विशेष सभा ठराव क्रमांक म्हणजे ती यासाठी एकमेव या विकास आराखडे ठराव जे आपण घेण्यासाठी 28/7/2023ला आपण ती ठराव घेतला होता व त्यानंतर परत नगरपंचायत सर्व सदस्यांना विचारून 6/2/2024ला पारो विकास आराखडा योजनेनंतर बदल सुचविले, 2 सभा घेतल्या तिथे बदल सुचविले आणि 11/3/2024 पारो विकास आराखडा प्रसिद्धीसाठी मंजुरी देण्यात आली 11/3/2024ला. 12/3/2024 रोजी जो आराखडा आहे हा आराखडा राज्यपत्रात जो आपण गॅझेट म्हणतो तो करून आपण लोकांना जो प्रसिद्ध केला आणि प्रसिद्ध केल्यानंतर 30 दिवसाची मुदत लोकांना हरकती घेण्यासाठी दिल्या आणि ह्या 30 दिवसानंतर ज्यांची जी लोकांची हरकतीचं म्हणणं असतं, काय त्यांचे बदल करायचे असतात, नागरिकांचे सुनावणीसाठी 12-13 हे 2 दिवस आम्ही निवडलेले आहेत आणि प्रत्येकांना तशी पत्रव्यवहार पण गेलेले आहेत. ज्या पत्रामध्ये त्यांचा ॲड्रेस टाकून दिला त्या ॲड्रेसवर पत्रव्यवहार केलेले आहेत, काहींना व्हॉट्सअपवर पण पत्र पाठवलेले आहेत आणि हरकती जे आले ते 12 तारीखला हरकतींचा सर्वांचे विषय होणार आहे. पण त्यातपूर्वी एक सांगू इच्छितो की ह्या आराखड्यामध्ये प्रशासन काळामध्ये जो आराखडा पूर्णत्वात आला होता ते नंतर आपल्याला आला. काही लोकांनी आपल्या मतांच्या मोजणीसाठी किंवा लोकांच्यामध्ये आपण हिरो बनण्यासाठी हिरोगिरी केलेली आहे आणि लोकांमध्ये गैरसमज पसरवलेले आहेत की वनसंज्ञा आणि फॉरेस्ट हे नगरपंचायतने लावलेले आहे. ह्याच्यामध्ये नगरपंचायतचा आणि फॉरेस्टचा काही संबंध नाही आहे. ग्रामपंचायतच्या कालापासून फॉरेस्ट आणि ही आपली जे वनसंज्ञ ह्या जमिनी पूर्वीपासूनच आहे. हा आराखडा मंजूर करण्यासाठी नगरपंचायतचा नगराध्यक्ष म्हणून माझा या जनतेच्या एका हितासाठी हा आराखडा आमच्या कारकिर्दीत मंजूर व्हावा यासाठी जे बी काय प्रयत्न केले मंत्रालय स्तरावरून किंवा सर्व याच्यामध्ये ह्या पुऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर समजा आराखड्यामध्ये जर सर्वात अग्रसर आणि एकदम एक नंबरवर असेल तर आपला नगरपंचायत कसई दोडामार्ग. जे आता आपला नगरपंचायत गोवाच्या बाजूला आहे, मोपा एवढं मोठं एअरपोर्ट होणार आहे, तसंच बाजूला मोठी MIDC उसप ह्या ठिकाणी होत आहे. परत आमची स्वतःची MIDC नगर आपल्या दोडामार्ग तालुक्याची पण आता कंपनीज येत आहेत आणि हे केंद्रबिंदू दोडामार्ग असल्याकारणाने विकास हा झपाट्याने होत आहे आणि नगरपंचायतचा हा आराखडा लवकरात लवकर होणं ह्या एक फक्त माझ्या मनात इच्छा होती आणि लोकांच्या फायद्यासाठी केलेला आहे.
जे रस्ते दाखवलेले आहेत, जे काही आराखड्यामध्ये रस्ते दाखवलेले आहेत, ज्यांची हरकती आहेतच, ज्यांना काही प्रॉब्लेम आहेत, आपल्या जमिनी जात आहेत, त्यांनी हरकती घेतलेल्या आहेत. लोकांना सांगू इच्छितो, ज्या जमिनींना रस्तेच नाही आहेत त्या ठिकाणावरून रस्ते आपण आरक्षित केलेले आहेत. आपण पण विचार केला पाहिजे की आपल्या दारात जो रस्ता येतो तो कोणाच्या तरी जमिनीतनं येतो, जी वीज येते ती कोणाच्या तरी जमिनीतनं येते, तेव्हा तोपर्यंत तो रस्ता येत नाही. कोणीतरी त्यासाठी टॅग केलेला असतो रस्ता आपल्या जमिनीचा. हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे होतं. पण जसे कोणाची एकदम अन्याय होत असेल त्याचा आपण जी कमिटी आहे ती कमिटीवर आम्ही पण आहोत. त्या कमिटीत आम्ही सुचवून जी हरकती आहेत त्याची नंतर आपण योग्य प्रमाणात त्यांना आम्ही न्याय देऊ. मी सांगू इच्छितो की कोणत्याही लोकांना नगरपंचायतच्या काहीही जो त्रास होणार नाही ह्या आराखड्याचा, याचा सर्वात आम्ही नगरपंचायतचे सर्व सदस्य मिळून त्याचा आम्ही विचार करून लोकांचा सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. विकास आराखड्यानंतर झाल्यानंतर मार्केट एरिया जे आहे, कन्सिडर एरिया आहे, त्यामध्ये कमर्शियल झोन आहे, त्यामध्ये रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल झोन आहे. हे लोकांना समजलं पाहिजे. ह्याचा फायदा जो नगरपंचायत आता आहे 1.1 FSI मिळतो, आराखडा झाल्यानंतर 2.50 FSI हा लोकांना भेटणार आहे. ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत, म्हणजे आरक्षित केलेल्या आहेत, आणि जे आरक्षित झाल्यानंतर त्यांचा मोबदला पण चांगला भेटणार आहे, त्यांना FSI पण भेटणार आहे. जे शहर फक्त आपलं हे चार रस्ते, दोडामार्ग, आपला तिराई, गोवा आणि बांदा टू आई, हे चार रस्ते दिसत आहेत आणि त्याच्या बाजूनेच विकास होत आहे. विकास हा शहराचा सर्वात मोठी उल्हासनगरहून सर्वात जे क्षेत्रफळ आपल्या नगरपंचायतचं मोठं आहे. फक्त काही भागात आपला डेव्हलप होत चालला आहे आणि काही भाग तसाच पडून आहे. शेती लोक करत नाही आहे, त्यांना रस्ता नाही आहे. त्या अनुषंगाने त्या लोकांचा पण फायदा व्हावा आणि शहर पण वाढावं, त्या अनुषंगाने काही बायपास पण आपण केलेले आहेत. त्या बायपासमधून काही लोकांच्या जमिनी खरेच काहीतरी कोणाची 4-5 गुंठे जमीन असेल आणि जात असेल तर ते आम्हाला पण नको आहे. त्याच्यावर आम्ही विचार करून त्याच्यावर काय निर्णय घेणार आहोत. पण ही सर्व सांगण्याचा आणि पत्रकार परिषद घेण्याचा एकमेव हेतू की कोणाही लोकांना कोणाचं नुकसान व्हावं आणि कोणाला त्रास व्हावा हे हेतूने आपला विकास आराखड्याला आम्ही प्रयत्न केला नाही आहे. सर्वांचं फायदा होणार आहे, सर्वांचं भलं होणार आहे. येत्या 25-30 वर्षात नगरपंचायत आणि हे आपलं दोडामार्ग, हे दोडामार्ग शहर असं राहणार नाही आहे. आरोग्याने भरपूर बदल होणार आहेत. फास्ट डेव्हलपिंग सिटी सिंधुदुर्गातली आणि फास्ट डेव्हलपिंग जे डेव्हलपमेंट चालू आहे ती दोडामार्ग नगरपंचायत शहरामध्ये आहे. एवढे फास्ट डेव्हलपमेंट कुठेही नाही आहे. जे मोठे मोठे प्रोजेक्ट पण आता दोडामार्ग शहरामध्ये येणार आहेत. जे गोव्याच्या धर्तीवर प्रोजेक्ट आहेत ते दोडामार्ग शहरात येणार आहेत. या अनुषंगाने लोकांना फायदा व्हावा, विकासाचा दृष्टिकोनातून हा मी आराखडा आपल्या सर्वांच्या सहकार्याने ह्याच्या आपण लवकरात लवकर मंजुरीसाठी आम्ही घेतला आणि तो अंतिम टप्प्यात आहे आणि त्याची 12-13 तारीखला जी सुनावणी आहे त्याकरिता सर्वांना न्याय मिळवून देण्याचा आम्ही नगरपंचायतमधून नगराध्यक्ष म्हणून आणि माझे सर्व सहकारी त्यांना प्रयत्न करणार आहोत. फक्त काही लोकांच्या ऐकण्यावरून काही लोक आमचे हितचिंतक पण आहेत आणि हितशत्रू पण आहेत राजकीय, त्यांना एक मी ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो, लोकांचे गैरसमज करू नका, लोकांच्या भावनेशी तुम्ही खेळू नका, लोकांना उगाच काही पण सांगून मिसगाईड करू नका. लोक हे 12-13 तारीखनंतर लोक समजतील आणि तेच परत त्यांना तुम्हाला परत उलट परत काही विचारतील. त्यामुळे त्यांना मी एक सुचवतो, जे काही पुढारीपणा करून लोकांना जमवून फोन लावून असा केला आराखडा तसा केला आराखडा मिसगाईड करत आहेत आणि आपली फक्त स्वार्थासाठी आणि आपल्या फक्त फायद्यासाठी जे काय करत आहेत त्याची थांबावं. उगाच मला त्यांची नावं घेऊन त्यांच्यावर कारवाई करायची मला गरज नाही आहे. त्यामुळे आपली राजकीय उंची बघूनच, आपलं राजकीय कारकीर्द बघूनच त्यांच्यानी पुढचे पाऊल उचलावे. ह्या विकास आराखड्याची सर्व लोकांना, जनतेला फायदा होणार आहे आणि सर्वांचं भलं होणार आहे, एवढंच सांगून मी आजची पत्रकार परिषद थांबवत आहे.